हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर आज आहे घटस्थापना आणि इथं आज मला उठायला उशीरच झालेला, म्हणजे रोजच्यापेक्षा उठलेले लवकर 6:15 वाजलेले, पण आज घटस्थापना आहे तर सकाळचा मुहूर्त होता आणि सकाळीच घट बसवायचे होते, तर त्यामुळे मी उशिराच उठलेले. तर हे मिस्टर उठले होते लवकर 5:30लाच आणि त्यांनी देवपूजा वगैरे करून घेतली आणि आता ते घट बसवून घेत आहेत. तर आमच्या घरी म्हणजे इकडं सासरी म्हणजे आधी माझे सासरेच बसवायचे आणि आता हे बसवतात, म्हणजे तिकडच्या घरी सासरेच बसवतात, तर जेंट्स बसवतात, म्हणजे घट बसवताना लेडीज नाही बसवत. तर माहीत नाही का, कदाचित आधीपासूनच तसे बसवत असतील. तर आणि मलाही जास्त माहीत नाही, जेवढं माहिती आहे तर तेवढं मी आधी एक व्हिडिओही बनवला होता. तर आमच्या माहेरी माझ्या घट वगैरे नाहीत बसवत, त्यामुळे मला जास्त माहिती नाही, जेवढी माहिती आहे तर तेवढी मी तुम्हाला सांगितली होती. आणि इथंही ते आता त्याच पद्धतीनं घट जे आहेत तर ते बसवून घेत आहेत.
त्यानंतर मग लगेच मी माझं आधी आवरून घेतलं, आंघोळ वगैरे करून झाली. आता लगेच इथं स्वयंपाकाला चालू करते. आज स्वयंपाक तर काय असा म्हणजे बनवायचाच नव्हता, टिफिन वगैरे, कारण यांचा पण पहिल्या दिवशी आणि शेवट म्हणजे उठता बसता म्हणतात तसं तर आहे उपवास. तर आज त्यांनी पण उपवास पकडला, त्यामुळे जास्त काही बनवायचं नव्हतं. टिफिन बनवायचं तर म्हणजे हो नाही चालू होतं, तर त्यामुळं बघू. तर शेवटी तरी नकोच म्हणत होती, तरी मग इथं मी भगर बनवायला घेतली, तर त्यांना भगर वगैरे खायला आवडत नाही, त्यामुळे शेवटी ते तसेच गेले. पण मी भगर सकाळीच बनवून ठेवली होती. मग यांच्यासाठी साईडला चहा ठेवला होता, दूध पण गरम करत ठेवलं होतं आणि आता इथं भगर पण बनवून घेते मी. भगर बनवताना आधीच जी भगर होती तर ती छान अशी भाजून घ्यायची. तर काही जणांना माहीत नसतं बरं का, म्हणजे माझी रूममेट होती आधी, तर तिला अशी बनवतात हे माहीतच नव्हतं. ती वेगळ्याच पद्धतीने बनवायची आणि ती खूप अशी चिकट चिकट आणि एकदम वेगळीच व्हायची, म्हणजे नीट जास्त एकदम शिजली जायची. पण जर आपण भगर भाजून मग बनवली तर मग ती खूप छान होते, टेस्टी पण लागते. तर मग त्यामुळं मी आधीच भगर म्हणजे खराब पण होत नाही, त्यामुळे अशी भाजून ठेवली की छान राहते पण जास्त दिवस, जरी महिनाभर राहिली तरी काही होत नाही, खराब वगैरे किडे वगैरे आळ्या वगैरे होत नाहीत. तर त्यामुळे मी आधीच भाजून ठेवली होती. तर आता अशा गडबडीच्या टायमिंगला पण ते असं बराचसाच उपयोग पण होतो आणि स्वयंपाक पण आपला लवकर पण होतो. तर अशाच पद्धतीने रवा पण मी नेहमी भाजून ठेवते. तर आता मी आधी सुरुवातीला माझ्यासाठी चहा घेते ना, आता माझं चहाचं प्रमाण कदाचित वाढेल, कारण उपवास तर आहेच, म्हणजे नवरात्रीचा 9 दिवसाचा उपवास असतो. आणि आज जे हे मी साडीवरचं ब्लाऊज जे घातले तर ते ब्लाऊज मी शिवलं आहे स्वतः. तर त्याची डिझाईन थोडी मला नीट जमली नाही आहे, बाहीवर थोडंसं पुढच्या साईडला जाते डिझाईन, पण ठीक आहे, अजून एवढं येत नाही आहे मला परफेक्ट, तरी मी कधी वेळ मिळाला तर शिवत असते ब्लाऊज. तर आता बाकीचं हे विही वगैरे उठलेल्या होत्या आणि इथंच गादीवरती खेळत झोपल्या होत्या, TV चालू होती. तर नंतर सगळे बिछाना वगैरे काढून मग क्लिनिंगला चालू केलं मग.
तर बाहेर पण बाहेरचा दरवाजा पुसायचा राहून घेतला होता, मेन दरवाजा, तर तो आता पूर्ण स्वच्छ करून घेतला आधी. आणि दरवाजा उघडला की परीला मेन म्हणजे बाहेर पटकन पळत जायचं असतं, काय असतं तिला बाहेर काय माहीत. दरवाजा उघडला म्हणलं की ती लगेच पटकन बाहेर पळत जाते. आणि कालची रांगोळी जी घातली होती तर तीही अजून म्हणजे काढली नव्हती, तर आता तेच झाडून क्लीन करून घेते दरवाजा वगैरे. आज फरशी पुसताना खूप हेक्टिक झालं, म्हणजे 3-4 वेळ हात धुवावे लागले. एक तर साडी सांभाळत फरशी पुसणं खूपच अवघड आहे, त्यामुळे थोडीशी साडीची पण सवय पाहिजे. म्हणून मी आज ठरवलं थोडं कधीतरी नेसायची साडी, पण लहान मुलांना घेत नाही होत, कारण सवयच नसते, त्यामुळे कधी तर मग असं हे केलं आणि कामामध्ये ते नाही होत. तर आता इथं दुसरा चहा होता माझा चालू. आणि आता लगेच आज काही विहीला पण सुट्टीच होती, तर त्यामुळे आता लगेच कामं आवरून घ्यायची होती पटपट मला. तर इथं कपडे लगेच धुवून घेतले आणि लगेच सुकायला पण टाकले मी. आणि त्यानंतर मग फराळाचं जी होती भगर बनवली तर ते खाऊन घेतली. तर हे होतं माझं सकाळचं रुटीन. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.